दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहर व तालुक्यातील नागरिकांच्या प्रश्नाविषयी तहसील कार्यालयासमोरील तथागत कॉम्प्लेक्स येथे डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे दलित आघाडीचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा निराधार समितीचे पूर्णा तालुकाध्यक्ष मुकुंद विठ्ठल भोळे यांच्या वतीने उपोषणास सुरुवात करण्यात आली होती. पूर्णा तालुक्यातील नागरिकांच्या विविध प्रश्नाबाबत मागील अनेक दिवसापासून संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याकडे पाठपुरावा करण्यात आला, परंतु त्यावर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे संतप्त झालेले माजी नगरसेवक तथा निराधार समितीचे तालुकाध्यक्ष मुकुंद भोळे यांच्या पुढाकारातून असंख्य पुरुष महिला नागरिकांच्या वतीने उपोषणाचा निर्णय घेण्यात आला. दरम्यान नायब तहसीलदार प्रशांत सारकर यांनी उपोषणकर्त्याची भेट देऊन आपल्या समस्या 8 दिवसात सोडवण्यात जातील असे आश्वासन देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. तसेच आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी देखील व्हिडिओ कॉल करून मुकुंद भोळे यांच्याशी संपर्क साधून आपल्या मागण्याची दखल घेऊ व त्या तात्काळ सोडवण्यासाठी पाठपुरावा केला जाईल अशी ग्वाही दिली आणि उपोषण थांबवण्याची विनंती केली. यावेळी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष सुभाषराव देसाई, महाजी देसाई, गजानन देसाई, सामाजिक कार्यकर्ते चक्रवर्ती वाघमारे, वडर समाजाचे तालुकाध्यक्ष अर्जुन मुदळकर, साहेबराव आटोडे, अंगोलीमाल सरपातेसह तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
इथं आलेले जमलेले सर्व महिला भगिनी, पुरुष, तसेच आजचे निवेदन करते तसं आंदोलन करते मुकुंदरावजी भोळेसाहेब, तसेच त्यांच्या सोबत उपस्थित सर्व मान्यवर, आज या ठिकाणी आपण ज्या आज आहे मोठा आहे माझा आवाज. आज या ठिकाणी आपण जे जमलात त्या एकूण 7 मागण्या मुकुंदरावने ज्या प्रशासनाला कळवल्या होत्या, त्यामधील पहिला जो होता तो म्हणजे रिलायबल ॲग्रो एजन्सी, म्हणजे ज्याला आपण हड्डी कारखाना म्हणतो, त्याच्या तपासणीचा आणि त्याबाबत जे काय असेल तर त्याच्यामध्ये कसं असते की जिल्हा स्तरावर नियुक्त एक कमिटी असते, त्यामध्ये तहसीलदार साहेब पण सदस्य असतात, पशुधन विकास अधिकारी असतात, पोलिसांचे अधिकारी असतात, मान्य जिल्हाधिकारी साहेब ते स्वतः अध्यक्ष आहेत. तर तसा हा पत्रव्यवहार मान्य जिल्हाधिकारी साहेबांना केलेला आहे आणि लवकरच त्यांची जे इन्स्पेक्शन आहे ते होईल आणि त्यानुसार पुढील कारवाई ही संबंधित कारखान्यावर अनुसरण्यात येईल. तसं आणि त्यानंतर संजय गांधीचे जे आमच्या तहसील कार्याशी निगडीत जे मुद्दे होते ते आमचे सहकारी नायब तहसीलदार श्री मस्के साहेब आपल्याला सांगतीलच. त्यानंतर जो मुद्दा होता नगरपालिकेच्या बाबतीत याचा घरकुलाचा, त्या बाबतीत आम्ही सीओंना बोललो होतो, त्यांनी त्यांचं लेखी जे पत्र दिलं होतं ते मी आपल्या अध्यक्षांना इथं आता दिलेलं आहे. आणि सातवा जो मुद्दा होता तो म्हणजे वडार समाजाला जी स्मशानभूमी नाही आहे, आता वडार समाज हा जाळत नाही पुरत असतो, त्याच्यामुळे त्यांना जी यांनी मागणी केली आहे गट नंबर 195 पूर्ण्यामधील, तर त्या बाबतीत आम्ही तलाठी मंडळ अधिकारी यांना पत्र दिलेलं आहे. याच्यात जे अबकड म्हणजे आपण काय करतो, जमीन जर द्यायची असते ना, त्याचे अधिकार मान्य जिल्हाधिकारी असतात. आपण जो परिपूर्ण प्रस्ताव असतो तो परिपूर्ण प्रस्ताव आपण तयार करून मान्य जिल्हाधिकारी यांना लवकरात लवकर सादर करण्यात येईल.
संजय गांधी मुद्द्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर सन्माननीय अध्यक्ष साहेब आपले या ठिकाणी उपस्थित आहेत, काही सदस्य पण आहेत आणि आपल्या तालुक्यात जेवढे लाभार्थी आहेत तेवढे मला वाटते परभणी जिल्ह्यातही कदाचित नसतील किंवा आपण 2 नंबरला आहेत, एवढे लाभार्थी आपल्या तालुक्यात आहेत आणि याचा सगळे श्रेय या समितीच्या लोकांनाच जाते. आता विषय असा आहे की आपल्याकडं 8व्या आणि 9व्या 8 म्हणजे ऑगस्ट 2024 आणि सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यात 2 मिटिंगा झाल्या होत्या, त्याच्या नोटीस राहिल्या होत्या. त्यातल्या ऑगस्ट महिन्याच्या आपण वाटप केलेल्या आहेत, सप्टेंबर महिन्याच्या नोटीस राहिल्या आहेत त्या आम्ही आता अध्यक्षाला दिलेल्या शब्दाप्रमाणे सोमवार किंवा मंगळवारपासून सुरू करणार आहोत. एक विषय. दुसरा एक विषय असा आहे की काही लोकांच्या पगारी पडल्या नाहीत. त्याची कारणं असे येते की काही लोकांचे जे तुमचे आधार कार्ड आहेत ते मोबाईलला लिंक नाहीत, त्याच्यासाठी आम्ही 2 ते 3 सिस्टीम या ठिकाणी लावणार आहोत. अध्यक्ष साहेब मला सांगणार आहेत लाभार्थ्यांना घेऊन आम्ही कोण्या दिवशी येणार आहोत, त्या दिवशी तुम्ही अध्यक्षासोबत यायचं, मी दिवसभर तिथं बसून राहणार आहे, अध्यक्ष बसून राहणार आहेत आणि त्या दिवशी आपण तो तुमचा कोणाकोणाचे पैसे पडले नाहीत आणि कशामुळे पडले नाहीत ह्या सगळ्याचे उत्तर आम्ही तुम्हाला जागेवर देऊ.
ऐका, जसं आता अध्यक्षांनी सांगितलं की आपण 21 तारखेला आधी आले होते, ज्या 6000 ज्या त्यांनी सांगितलं फॉर्म बाकी आहेत ते आम्ही त्याच्यावर नोटीस आता तुम्हाला 2 दिवसात प्राप्त होतील, म्हणजे एवढं काम आता झालेलं आहे. आता ज्या 750 लोकांचे ज्या पगारी थांबलेल्या आहेत ते कोणते कारण, मयत असो, आधार लिंक असो किंवा इतर कारण असो, तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अध्यक्षांकडे द्या, आम्हाला एक तारीख हे कळवतील, असंच आपण पेंडॉन टाकून असं सिस्टम लावून बसू आणि त्याच दिवशी तुमचे जे काय असतील अडचणी त्या दूर करण्यात येतील अशी ग्वाही देतो.
त्याच दिवशी.
त्यांनी तहसीलदार साहेबांना आपल्याला सांगले, मस्के साहेबांना, ते आपल्या सेक्शनला निराधारचे हत ते काय म्हणले, ह्या 2 दिवसात आपल्या जे नोटीस काही लोकांच्या नवीन नोटीस निघायच्या राहिल्यात ना, ह्या 2 दिवसात नोटीस काढतो म्हणले सगळ्याच्या. आणि ज्या लोकांच्या काही बंद झाल्यात, जे 5 महिने म्हणायला 6 महिन्या, तर त्या बी आपल्या चालू करणार आहात. आता उद्या परवा आम्ही तहसीलदार साहेब संग बसतो, ते जे काय मला सांगतात त्या दिवशी तुम्हाला सगळ्याला सांगेल, जे पूर्तता कागदपत्र हे ते सगळे आणून द्या जाग्यावर, तुमच्या पगारी 100% सगळ्याच्या चालू होणार आहे. आपण उपोषणला बस आले, सगळ्याचे कामं 100% होतात, जे नवीनवाल्याचे बी आणि जे बंद पडल्यात त्याचे बी. आपल्याला तहसीलदार साहेबांनी शब्द दिला, त्याच्या शब्दाला आपण मान ठेवून आपण हे उपोषण सगळ्यांनी विचार करून तुमच्या चर्चेनं याच्यातून काय मार्ग निघेल त्यांनी काढून, पण सगळ्याच्या पगार चालू होतात, नवीनवाल्याचे बंद पडले त्या बी चालू होतात. हां, याच्यात कुठलीच काही शंका नाही. आता त्यानं वैयक्तिक येऊन आपल्या उपोषणाला सांगितलंय. हां, नाही ना, आता ती माझी जिम्मेदारी. आता तुम्ही मी लेखी तर आता तुम्ही कुठं जायचं नाही, मी सगळ्याची नोंद करून घेईल. बंद झालेली चालू नोटीस का आहे तर ते नंतर आमची जिम्मेदारी तुमची चालू करणं. पगार चालू नाही झाल्या, नोटीस नाही दिली, आपण यायला तहसीलदार साहेब आलेत, आपण यायला फक्त 8 दिवसाचा टाइम देऊ. 8 दिवसामध्ये आपल्या पगारी चालू नाही झाल्या, नोटीस नाही दिल्या, आपलं कुठलंही काम नाही झालं, याच्यापेक्षा जास्त उपोषण मोठ्या ताकदीनं करूता. हे सगळ्यांना नोंद घ्या. असं समजू ना की त्यानं बोललं आणि आपण गेलं. जर हे कामं 8 दिवसात नाही झाले आपले तर याच्यापेक्षा मोठा आपण उपोषण, जास्त लोक जमून आणि हे सोडायचं नाही एवढी. हां, त्या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करा. आणि सगळ्याचं कोणाचीच राहणार नाही. याच्यानंतर मी जेव्हा म्हणेल तुम्हाला त्यावेळेस या पगार बंद झाली नवीन वाल्याची ते सगळे मी पूर्तता करील. तहसीलदार साहेबांना आपल्याला शब्द दिले, त्याच्या शब्दाला एवढा मान ठेवून आपण हे उपोषण स्थगित करूता. पण आपले हे नाही झालं तर 8 दिवसानं उपोषण होणार आणि याच्यापेक्षा जास्त लोक आले पाहिजे, याची नोंद घ्या मात्र. हा.